T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. यंदा बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीवर सर्वांचंच लक्ष लागलंय. निवडणूक अधिक चुरशीची होणार आहे. या निवडणुकीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार या ननंद भावजय अशी निवडणूक होणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे, अजित पवार, सुनेत्रा पवार आणि सुनंदा पवार अशा चौघांनी उमेदवारी अर्ज नेलेत. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्यास बारा एप्रिल पासून सुरुवात झाली. उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत एकोणीस एप्रिल पर्यंत आहे. विद्यमान खासदार सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरणार आहेत. जर त्यांचा अर्ज काही कारणाने बाद झाला तर पर्यायी उमेदवार म्हणून सुनंदा राजेंद्र पवार यांनी उमेदवारी अर्ज घेतला आहे. सुनंदा पवार या आमदार रोहित पवार यांच्या आई आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. या मतदारसंघासाठी डमी उमेदवार म्हणून अजित पवार यांनीही उमेदवारी अर्ज नेला आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीकडून येत्या गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. तसेच या मतदारसंघात अर्ज काही कारणांनी छाननीमध्ये रद्द झाल्यास उमेदवारीबाबत प्रश्न उभा राहू नये म्हणून दोन्ही पक्षांकडून काळजी घेण्यात येत आहे. त्यासाठी डमी उमेदवारांचा अर्ज घेतला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.